तासगाव तालुक्यातील मोराळे गावात लहान मुलाच्या अंगात तृतीयपंथी समाजाचे गुरु आल्याचे भासवून त्याचा खून झाल्याचे सांगत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. संबंधित प्रकार हा अंधश्रद्धा पसरवणारा आहे. आमचे गुरु शमनायक सोलापूरकर यांचा तीन वर्षापूर्वी मृत्यू झाला आहे. याबाबत रुग्णालयातील अहवाल आमच्याकडे आहे. त्यामुळे जोगती समाज आणि तृतीयपंथी समाजाची बदनामी करणाऱ्या संबंधित महाराजावर जादूटोणा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी अशी मागणी जोगती समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतचे निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालयात दिले आहे.
नमस्कार, मी सुजाता जगवाली, सांगली. जे सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्या मोराळेमध्ये जे दत्तधाम आहे, दत्तमठ जे आहे, त्यांनी त्या स्वतःची कळगी भरण्यासाठी जो आत्ता एक चार दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल केला होता की एक चौदा वर्षीय मुलग्याच्या अंगामध्ये आमचे गुरु, म्हणजे ते सर्वसाधारण नव्हते, सर्वांचं श्रद्धास्थान अशा मोठ्या पदावर असणाऱ्या गुरूंचं विषबाधा करून मारले, म्हणजे सत्तर तोळे सोन्यासाठी मला विष बाधले असं त्यांनी सांगितले की आदल्या रात्री मला जेवण माहिती, पण आदल्या रात्री ते तिथं नव्हतेच. त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्याच्या त्याचे कशामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याचे आमच्याकडे कागदपत्र आहेत. स्वतःची खळगी भरण्यासाठी आमच्या आमच्या गुरुशिष्य परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्या परंपरेनुसार आम्ही सख्या आईबापाला जेवढं मानत नाही किंवा जपत नाही तेवढं आमच्या गुरुविषयी आमच्याबद्दल प्रेम, आदर, सत्कार आहे. तर ह्या व्यक्तीने स्वतःचा व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी त्यांना स्वतःच त्या माणसाला तयार केले का त्याला कोण पाठवले, ह्याच्यासाठी आम्ही एस पी साहेबांना अर्ज दिलेला आहे. मंगलमुखी किन्नर ट्रस्टतर्फे आणि हिरकणी न्यूजतर्फे आमच्या तृतीयपंथ्यांनी अर्ज दिला, कारण आम्हाला प्रशासनावर विश्वास आहे. आजपर्यंत प्रशासन आमच्यासाठी योग्य तो न्याय दिलेला आहे. आता सुद्धा त्यांनी अर्ज दिलेल्याचा न्याय करावा. चार दिवसात जर त्यांनी अर्जाचा काय न्यायनिवाडा नाही केला तर पाचव्या दिवशी इथं दहा पै दहा पैसे पण किन्नर जमा नाही झाले. आमच्या स सगळ्या ऑल महाराष्ट्रातले सगळीकडचे किन्नर समाज आमरण उपोषण करेल किंवा आंदोलन करेल. आम्ही अजूनही कायदा हातात घेतला नाही आणि कायद्यानं आम्हाला कायदा हातात घ्यावा लावू नये अशी विनंती आहे. आणि ह्या मठाबद्दल आणि ह्या पोस्टबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे एकविसाव्या शतकामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे. मुळात तुम्ही अंधश्रद्धा फैलवताय. आम्ही श्रद्धा करतो, भक्तीना आशीर्वाद देतो, पण आमच्यातला एकही किन्नर गुरुच्या नरड्याला हात लावणार नाही. हे आमच्या तृतीयपंथी समाजाच्या काळीमा फासलाय त्यांनी, त्यामुळं त्यावर काय योग्य ती कारवाई केली पाहिजे, नाही तर आम्ही खूप मोठ्या संख्येनं काय करू याची गॅरंटी नाही.
मी शमा नदाफ सोलापूरकर. अं, आमचे गुरु तीन वर्षापूर्वी मयत झाले, श्याम नायक सोलापूरकर. तासगाव तालुक्या येथील मोराळ म्हणून एक गाव आहे. त्या गावात कुठले बाबा आहेत ते दत्त महाराज दत्त महाराजचं मंदिरचं नाव ते दत्त महाराज मंदिरात एका चौदा वर्षीय मुलाच्या अंगात येऊन शिनी आमचे गुरु बोलतात विषबाधा झाली आणि माझ्या चेल्यानं मला विष घालून मारलं, सत्तर तोळं डाग होतं. ह्या अंधश्रद्धा पसरून शिनी आमच्या पूर्ण जोगती समाजाची मनं दुखलेले आहेत. आणि प्रथमतः मी सांगते की माझ्या गुरुला विषबाधा काही नव्हती. माझ्या गुरूंना पाच दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवले होते. आमच्यापाशी सगळ्या प्रूफ आहेत. काय झालं होतं आमच्या गुरुला काय नाही ते आम्हाला सगळं माहीत आहे. आम्ही दोन हॉस्पिटल बदललेले आहेत, दोन्ही हॉस्पिटलचे आमच्यापाशी सर्टिफिकेट आहेत, माहीत दाखला आहे, सगळं आहे. हे अंधश्रद्धा पसरवून लोकांसाठी सोशल मीडियाचा स्टंट करण्यासाठी त्या बाबांनी जी ही व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. आम्ही संपूर्ण जोगती समाज, जोगती समाज म्हणलं तर मा गुरु परम गुरु शिष्य परंपरा ही एक आई आणि मुल मुलाचं नातं असतंय. ती आमची आई होती. आम्ही लहानाचं थोर त्यांच्या संग झालो, काय झालं होतं काय नाही आमच्या गुरुला आम्हाला सगळं माहीत आहे. आता एवढा संपूर्ण जोगती समाज आम्ही सोलापूरवरून आलेला आहो. त्या बाबाविरुद्धात आम आमचा आक्रो आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा, कायद्यानुसार कारवाई व्हावी. आणि परं आणि प प्रथमतः त्यानं माफी मागून व्हिडिओ टाकला. ती असं झालं की मी पहिला स्टार्टिंग जीव मारतो, त्याच्यानंतर मी माफी मागतो असा प्रश्न झाला. ती आम्हाला माफी नको आहे, कायद्यानुसार त्याच्यावर कारवाई करावी ही आमची मा मागणी आहे. निवेदन द्यायला आलो आम्ही सरांना. कायद्यानुसार कारवाई नाही झाली तर आम्ही आम्हाला उपोषण पण करू, आंदोलन पण करू. आमचा स्वतःचा जरी जीव गेला तरी पण आम्हाला काय हरकत नाही. आमचे मन खूप दुखलेले आहेत.